नमस्कार, मी अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 8 ऑगस्ट 2024, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 221. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी यशवंत पगारे सरांची एक गझल घेऊन आले. चला तर मग गझल पाहूयात. दोरी शिडाची. चिंता मुळीच नाही संसार वादळाची, हातात घट्ट आहे दोरी उभ्या शिडाची. भिंतीवरील झाडे देतात बघ उभारी, भिंतीवरील झाडे देतात बघ उभारी, उगवून यायचे तर हिंमत हवी मनाची. माहेर वाटते अन ती गाठते किनारा, येऊन शांत होते मग लाट सागराची. सिंहास शोभतो जर त्याचा रुबाब भारी, सिंहास शोभतो जर त्याचा रुबाब भारी, मग साथ मागतो का लाचार माकडाची. वातावरण विषारी होतेय जर इथे तर, लावून झाड दारी घे काळजी जगाची. जर मानले मनाने तर रोज सण करावा, जर मानले मनाने तर रोज सण करावा, दारात आज हसतो फुक काळजी उकाची, दारात आज हसतो फुक काळजी उद्याची. बाजार मांडलेला उसण्या खुळ्या सुखांचा, पडते किनार उघडी नाटाळ चेहऱ्यांची. चिंता मुळीच नाही संसार वादळाची, हातात घट्ट आहे दोरी उभ्या शिडाची. मला खूप आवडली यशवंत सरांची ही गझल. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच गझलेच्या एका नवीन भागासोबत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आज इथेच थांबते, आता रजा घेते. उद्या पुन्हा भेटूच. धन्यवाद.